शांत समाधान होते. या माझ्या अयोध्येच्या नगरीत एक सारखा आमच्या येण्याची प्रत्येक प्रजाजन वाट पाहत आहे. या प्रभो रामचंद्रांचा तुमच्या पाठीशी सदैव आशीर्वाद येणार आहे. मंगलमय असा आशीर्वाद आहे. मंगलमय आशीर्वाद आहे. मंगलमय आशीर्वाद आहे. होय, या अयोध्या नगरीच्या ठिकाणी दशरथ पिता आणि कौशल्या माता यांच्या उदरी आम्ही जन्म घेतला. बाल्यावस्थेपासून सांगणार मोठे पदार्थ केलं. त्यानंतर कैकेयी मातेनं दिलेल्या शब्दानुसार भरताला आसन देण्यासाठी राज्याभिषेक करावा आणि आपण कैकेयीने दिलेल्या शब्दाच्या वचनपूर्ततेसाठी चौदा वर्षाचा वनवास भोगण्यासाठी जावा. होय, चौदा वर्षाचा वनवास भोगण्यासाठी आम्ही गेलो. एवढंच नव्हे, नाना तऱ्हेची संकट आमच्यापर्यंत आली. त्या प्रत्येक संकटांना दुरापास्त करून वाली सुग्रीव यांचं बंधुत्व हे कुठेतरी शत्रुत्व निर्माण करत होतं. ते बंधुत्व वालीला संपविलं, सुग्रीवाला राजदंड राज्याभिषेक केला. एवढंच नव्हे तर त्या चौदा चौघड्यांचा राज्य सांभाळणारा तो रावण, त्या रावण कुंभकर्णाचाही आम्ही शेवट केला. एवढंच नव्हे, सखा हनुमंताच्या साहाय्यानं त्या सीतेचं चौर्य कर्म झालं होतं, त्या सीतेला पुनश्च आम्ही अयोध्येच्या ठिकाणी आणलं आणि ज्यावेळी अयोध्येच्या ठिकाणी आमचा पहिला पाऊल निघालं त्याच वेळी आम्ही कुणाचं दर्शन घेतलं असेल तर नऊ महिने नऊ दिवस नऊ घटका हाडामांसाचा गोळा ज्या मातेनं आपल्या उदरी साठविला त्या मातेचं दर्शन आम्ही घेतलं नाही, तर दर्शन कुणाचं घेतलं असेल तर हे कैकेयी माते तुझं दर्शन घेण्यासाठी आम्ही सिद्ध झालो. आणि ते का बरं असेल तर माते, जर का तुझं दर्शन, जर का तू वचनाच्या पायी चौदा वर्षाचा वनवास या रामाला दिला नसता तर सांप्रत सातव्या अवताराने हा रामचंद्र जो नटला होता तो त्या रावण आणि कुंभकर्णाच्या काकासाठी ते कदापि शक्य झालं नसतं. त्या वाली सुग्रीवाचाही शेवट मला करायचा होता, शेवट तो झाला. आणि म्हणूनच त्या अयोध्येच्या राज्याचा पुनश्च पुनश्च येणं झालं. तर या विश्वाच्या ठिकाणी ज्याप्रमाणे मी सातव्या अवताराने रचलं त्याचप्रमाणे माझ्या या साऱ्या भक्तांना शांततामय शांततामय करण्याची कृपा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सदैव ठेवणार आहे. आणि म्हणूनच एकाएकी नारायण नामाची ललकारी
देवा, समाधान वाटलं, खरंच समाधान वाटलं तुझं हे रूप पाहून. खरंच समाधान वाटलं. आणि माझ्या दुःखातून संकटातून वाचवलं. या नव
हे नारदा, लीला दाखवण्यासाठी त्या प्रभू रामचंद्राने अवतार घेतला.
हो ना देवा.
पण सांप्रतच्या परिस्थितीत मी दानवांचा शेवट केला, पण यावेळी एकाएकी माझ्या भक्तावर संकट निर्माण झालं आणि त्याचीच आज्ञा घेऊन मी तुला सेतुबंध रामेश्वराच्या ठिकाणी पाठवलं होतं.
हा देवा, तुझी आज्ञा घेऊन मी तिथपर्यंत गेलो खरा, पण घडला प्रकार तो वेगळा.
काय घडलं? हा, असा कोणता प्रकार?
देवा, तुझा तो भक्त
हा,
त्याने तुला सीतामाईच्या शोधासाठी ज्याने तुला सहाय्य केलं, सखा हनुमंत.
सखा हनुमंत. हा, काय ते?
पण देवा, त्या ठिकाणी घडला प्रकार तो वेगळा.
असा कोणता प्रकार?
देवा, एक अबलास्त्री तिथपर्यंत आली.
हा, काय ते?
अबलास्त्री तिथपर्यंत आल्यानंतर तुझ्या भक्ताने अबलेचं सांत्वन करण्यासाठी वचनबद्ध झाला आणि वचन देऊन देवा तो
हा हा हा, काय तुझं चालला नाही, मग काय केलं त्याने?
देवा, ती अबला दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्यातील एक घटक,
हा, मग कोण अशी व्यक्ती आहे? आमच्या देवतांचे घटक आणि ती स्त्री काय नारदा, कोण?
देवतातील घटक, त्या स्त्रीने रूप घेऊन ती होती.
हा
ती स्त्री दुसरी तिसरी नसून तो शनिदेव होता देवा.
हा काय नारदा, अरे ज्यानं पुत्र निर्माण केला आणि सांगतोय माझ्या भक्तांना छळण्याचं कर्तव्य करतोय आणि असं असताना त्याला माझ्या भक्ताने म्हणजे हनुमंताला वरदान दिलं.
मला कल्लोळ माजवलाय. हा
मग यावेळी नारदा त्या सखा हनुमंताला जाब विचारण्यासाठी हा प्रभू रामचंद्र तिथपर्यंत जाणार आहे. जा येतो.
देवा, नाम तुझे चांगले, नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे, ऐकता मन माझे, ऐकता मन माझे. देवा नाम तुझे चांगले, देवा नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे, ऐकता मन माझे, ऐकता.
आयुष्याच्या सारी पटावर धावते कामांडितो, आयुष्याच्या सारी पटावर धावते कामांडितो, कायसा अपराध माझा, कायसा अपराध माझा, दुःख जे मी भोगितो, दुःख जे मी भोगितो, आयुष्याच्या सारी पटावर धावते कामांडिते, आयुष्याच्या सारी पटावर धावते कामांडिते, कायसा अपराध माझा, कायसा अपराध माझा, दुःख जे मी भोगिते, आयुष्याचा सारी पटावर धावते कामांडिते, आयुष्याचा सारी पटावर धावते कामांडिते.
तारकेच्या ठिकाणी ही कशी अंधारात कोठडीत बांधून ठेवले मला. नाही अन्न नाही पाणी, पाणी कसा माझा व्याकुळ झाले, व्याकुळ झाले. देवा, कुठे कसा माझा जीव तळमळतोय. भगवंता, भगवंता, एक तुझी आजपर्यंत एकनिष्ठतेने भक्ती केली. देवा, तुझी रडती माझ्या भगवंता देवा. देवा, देवा, पण हे देवा, माझ्या जीवात तू असं करत नाही. तुझं नाव असं तुझं नाव घेत नाही देवा, नाव घेत नाही.
अरे माझ्या पहा, पहा, शनिदेवतेचा पुत्र जयंती याला तुला बंदिवान करून ठेवलं होतं. पण यावेळी या तुझ्या प्रभू रामचंद्राला तू अडवण्यासाठी तत्पर झाली आणि हा प्रभू राम तुझी मुक्तता करण्यासाठी इथपर्यंत आला. चिंता करू नको.
अरे वा, हा लक्षाचा प्रकाश अंधाऱ्या कोठडीमध्ये तुला दाबून ठेवला असता. हा लक्ष प्रकाश, हा लक्ष प्रकाश काय अंधाऱ्या कोठडीमध्ये दाबून ठेवला असता.
काय पाहतो
लक्ष प्रकाश करणारी व्यक्ती तरी कोण?
या विश्वाच्या घरी सातव्या अवताराने रचलेली प्रभो रामचंद्र कशी अवतार आहे?
वा वा प्रभो रामचंद्र, मग मला सांग, माझ्या मार्गामध्ये आडवा येणारे तुम्ही देव होता आणि देवताने केलेला माझ्या पिताजींचा अपमान.
हा काय केले? हा
माझ्या पिताजींची भक्ती करण्याकरता मी एक सारखा सांगत असते वेळी मला त्या हनुमानाने माझ्या बंधूला घात केला आणि त्याचा सूड उगवण्याकरता एक सारखा मी फिरतोय.
हा अरे तुझा देव आणि मी म्हणजे कोणी वेगळा नाही.
काय हा हा होय, ते मला माहिती आहे.
सांप्रत बंधू बंधुत्वाचं नातं, मग कुणाचंही का भक्ती करण्याचा?
मग कुणाची भक्ती? मग शनिदेवाची, माझ्या पिताजीची भक्ती का बंद केली? पिताजीची भक्ती केली पाहिजे होती.
अरे तो माझा भक्त आहे, मग माझीच भक्ती करणार ना?
होय ना?
का त्याला तू नाहक घालण्याचा प्रयत्न करतो?
मग माझ्या पिताजीची भक्ती करण्याकरता मी सर्वांना अन्यचित केलं, सर्व ब्राह्मणांना मृत्यू लोकापर्यंत जाऊन सर्व ब्राह्मणांना सहन केला आणि माझ्या पिताजीची भक्ती करायला सांगितले.
हा हा हा
पण माझ्या पिताजीची भक्ती करण्याकरता कोण तत्पर झाले नाही.
हा हा
त्याच्याकरता जोपर्यंत माझ्या पिताजीची भक्ती करत नाही तोपर्यंत आता तिला चारा नाही.
हे अनेक प्रकारच्या भक्ती आहेत, त्यामध्ये नवविधा भक्ती गणल्या गेल्या आहेत आणि त्या नवविधा भक्तीपैकी आपली प्रत्येक जण भक्ती भक्त भक्ती करत असतात.
काय ते? हा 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 हा
असं असताना त्या भक्तांना त्या भक्तीपासून कधीही वंचित करू नये. आणि म्हणूनच तुला सांगतोय, माझ्या भक्तांना नाहक घालण्याचा प्रयत्न करू नकोस.
काय ते?
ज्याप्रमाणे तुझ्या तुझ्या बंधूचा घात झाला त्याप्रमाणे तुझा घात होऊ नये अशी माझी प्रांजळ इच्छा आहे.
प्रामाणिकपणे मी तुम्हाला प्रामाणिकपणाच्या बोधाने सांगतोय, देव बाप्पा म्हणजे कोणते?
काय तो
माझे पिताजी म्हणजे तुम्ही दैवत आहात.
हा
आत्ता दोन तुम्ही दोघांकडे आम्ही देवता आहोत असं सांगितलं, म्हणून तुमचं आमचं वैर नको आहे. माझ्या मार्गातून देव बाजूला राहा.
काय तो भक्ताचं
मी माझा मार्ग मी पत्करलाय. माझ्या बंधूचा दूर करण्यासाठी मी एक सारखा खेळणार करतो.
भक्ताचं रक्षण करणं हे प्रत्येक देवतेचं कर्तव्य आहे. भगवत जर का तू माझ्या भक्ताला घात घालण्यासाठी प्रयत्न करायची हे असा.
हे बाप्पा, काय काय हे बाप्पा?
भवसागर हा पार कराया, नाम प्रभू ते घ्या रे. भवसागर हा पार कराया, नाम प्रभू ते घ्या रे. हरिनाम प्रभू ते घ्या रे. भजनी सवनाचावे, हरिनाम प्रभू ते घ्या रे. भजनी सवनाचावे. भवसागर हा पार कराया, नाम प्रभू ते घ्या रे. नाम संकीर्तन साधन हे सोपे, नाम संकीर्तन साधन हे सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीची. भवसागर हा पार कराया, नाम प्रभू ते घ्या
रावण संपवण्याचा प्रयत्न केला, ऐकला असतास तर वाचला असता, शेवटी रडून मोकळा झाला. पण यावेळी हा काय प्रकार? एकाएकी गलबलाट. नक्की माझा सखा हनुमंत
जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे माझा प्रभो, हा सखा हनुमंता तुझ्या चरणात
आहे. हा इच्छित मनोकामना पूर्ण होईल.
देवा,
हे सखा हनुमंता, मी दिलेली जबाबदारी तू नक्कीच परिपूर्ण केली.
हा देवा, देवा, तुझा संदेश मिळाला, तुझ्या भक्तांवर आलेला प्रसंग तुला प्राप्त करण्यासाठी हा सखा हनुमंता तिथपर्यंत गेला.
हा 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 हा
या आज्ञाजींना या आज्ञाजींना संपवण्याचा प्रयत्न संपवला आणि देवा तुझा आशीर्वाद घेण्यासाठी हा सखा हनुमंत तुझ्या चरणापर्यंत आला आहे.
हे सखा हनुमंता, तू एक माझी इच्छा पूर्ण केली, आज्ञांकिताचा शेवट केला, पण ते करत असताना तुझ्या हातून कळत नकळत चूक घडली आणि त्या चुकीला मी कधीही माफी करणार नाही.
हा देवा, खरा आहे. हा काय देवा, देवा, या सखा हनुमंताच्या हातून तू घडली म्हणतोय.
हा हा हा
देवा, मला ज्ञात नाही रे, मग सांग देवा, हा सखा हनुमंताने कोण?
हा काय ते? हे सखा हनुमंता, मला एक सांग रे, तू बालब्रह्मचारी, हो ना?
हा देवा, काय ते? खरं आहे.
आज ब्लॉग तेवढे जाणारच हलणारच नाही तर इकडनं.
स्त्री तुला मी वर्ज्य आहे, स्त्री पासून तू लांब असतो.
खरं आहे.
मग असं असताना देवता स्त्री रूपात येते, तुला ओळखू शकत नाही तू. अरे हा
देवा, ती एक अबला माझ्या जवळ संरक्षणासाठी आली.
नाही ना, ब्लॉग
हा म्हणजे ते अबलेचं रूप पाहून भुललास की काय?
देवा, नाही देवा,
मग
एडिटिंग करायची गरज
तिच्या संरक्षणासाठी तुझ्या माझ्या जवळ येताना
फक्त थंबनेल
हा
माझा प्रभू रामचंद्र
थंबनेल आईच्या मोबाईल बनवेल, खतम.
हा
एकपत्नी एकरत्नी आणि सांगले देवा,
हा
हा, ते थंबनेल बिम्बेल मी बनवेल, बाकी सगळं.
तुझी शिकवण एखादा प्रसंग आला असेल तर त्याचं संरक्षण करणं हे हा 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 तुझ्या संरक्षणासाठी
नक्कीच करावं.
पण दुसऱ्याला वचन नाही, दुसऱ्याला वचन देते वेळी प्रथम त्याला वचन का मागतो हे कारण विचारलं पाहिजे.
शपथ देऊन मी हा हा
पण तू काय केलं?
कारण
तिला कारण विचारायचं राहिलं बाजूला, पहिलं वचन देऊन मोकळा झाला आणि नंतर तिला अभयदान दिलं आणि नंतर तुला समजलं कोणाकडे त्या नारदाकडे की ती स्त्री म्हणजे शनिदेव.
खरं आहे माझं, खरं आहे देवा. हो हो
होय ना?
हा हा
अरे त्या भक्तांना माझ्या छळते, माझ्या भक्तांचं जनजीवन विस्कळीत करते.
खरं आहे.
पाय माझ्या भक्त
हा
एक सारखा वेड्या पडते कसा बावळतोय.
देवा, अरे शनी देवाला मी सोडणार देवा. हे मानव घडवलं या शनिदेवाने. तुला सेवक घडला म्हणून काय करते?
हा
मला मी समाधान वाटत आहे.
हा
हे तुझा सखा हनुमंत, हे प्रभू रामचंद्र, अठरा गड्यांच्या त्याने तुझी सेवा केली, तुला स्त्री आणि पुरुष हे ओळखता आलं नाही आणि त्यालाही फसवलं.
हा काय
कारण मी माझं कर्तव्य श्रेष्ठ, याला जगतामध्ये या शनीचं नाव पण राहावं म्हणून आतापर्यंत दोन पुत्रांची निर्मिती केली आणि पळो या फळून येतांपासून प्रत्येक प्रत्येक राज्याचं हा
हे हे शनिदेवा, सांप्रत स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी हा खटाटोप तू केला.
हो
पण काय झालं रे? अरे तुझ्यामध्ये अहंकार निर्माण झाला आणि त्या अहंकाराचं निर्मूलन झालं. ज्या पुत्रानं तू जन्म देता झाला ती पुत्रा शिल्लक राहिलेत का?
देवा
मातीमोल झाले. हो ना?
देवा
याच्यामुळं या प्रभू रामचंद्राचं तुला सांगणं आहे, कधी अहंकार करू नकोस, कारण तुझी वक्र दृष्टीने तू प्रसिद्ध आहे. साडेसातीनं प्रत्येक जीवनाच्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात साडेसात वर्ष, साडेसात महिना, साडेसात घटका अशा प्रकारे तू वास करतो आणि त्यांच्या जीवनात हलकल्लोळ निर्माण करतो. पण हे वरदान तुला कुणी दिलं असेल तर देवतांनीच दिलं, म्हणजे आम्ही दिलं. होय ना? ते का दिलं? कारण धर्मराज्याचा तू देवता असल्यामुळे ज्या ज्यावेळी स्त्री अधोगतीकडे झुकले जातील, लोक अधोगतीकडे झुकले गेल्यानंतर भक्तिमार्ग त्यांचा कमी होणार आहे. त्यांच्या जीवनात साडेसाती तू निर्माण केल्यानंतर ते कुठेतरी भक्तिमार्गाकडे लागतील आणि कोणत्या ना कोणत्या देवतेची भक्ती करणार आहे. आणि म्हणून त्यामुळं ज्याप्रमाणे देवतेचं श्रेय वाढणार आहे त्याप्रमाणे तुझंही श्रेय वाढणार आहे. पण हे शनिदेवा, तू ज्यावेळी सखा हनुमंत त्याच्या कुंभयुद्ध करत होता त्यावेळी त्याचं सामर्थ्य पाहून तुला कुठेतरी प्राणाची भीती निर्माण झाली आणि या भीतीपायी तू काय केलं असतील, सांप्रत त्या ठिकाणी माझा शेवट होईल की काय ही भीती निर्माण होता. त्या सख्या हनुमंताचे चरण धरले, स्त्री रूपात चरण धरतात त्यांनी त्याला तुला वरदान दिलं, अभयदान दिलं. पण हे शनिदेवा, त्या विश्वाच्या ठाई हे जे स्त्रीरूप तू धारण केलं त्या स्त्रीरूपाला कुठेतरी महत्व राहिलं. म्हणून हे सख्या हनुमंता, सांप्रत ही नगरी आहे ती या सारंग राजकर्त्याच्या नावाखाली सारंगपूर म्हणून ओळखली जाणार आहे. आणि या सारंगपूर नगरीच्या ठिकाणी तू सख्या हनुमंता या शनिदेवतेला वचन दिल्यामुळे तिनं स्त्रीरूप धारण केलं आणि तुझ्या चरणाशी लीन झाली.
खरं आहे देवा.
पण या विश्वाच्या ठाई या सारंगपूर नगरीच्या ठिकाणी हा राजकर्ता मंदिर उभं करेल आणि या मंदिराच्या ठिकाणी तुझी पार्थिव पार्थिव मूर्ती उभी केल्यानंतर त्या पार्थिव मूर्ती समोर ही स्त्री रूपाने शनिदेव असणार आहे. आणि हा शनिदेव कोणतं कार्य करणार असेल तर जे कोणी भूत प्रेत पिशाच आत्म आत्मघात करणार आहे, ज्यापासून अतृप्त आत्मे राहणार आहे, त्यांच्यापासून अभयदान देण्याचं कार्य हा शनिदेव आणि तू करणार आहे. आणि एवढंच नव्हे तर तुझंही नामाभिमान या विश्वाच्या ठाईने वाढवणार आहे. आणि ते कोणत्या पद्धतीने असेल तर या विश्वाच्या ठिकाणी तुला कष्ट भंजन मारुती, कष्ट भंजन मारुती, कष्ट भंजन मारुती म्हणून ओळखले जाते.
कैलास कैलासवासी शांताराम लाड यांच्या स्मरणार्थ आज्ञांकित जे केला विश्राम झुरे यांना हे बहुमोल असं पारितोषिक दिलं आहे. श्रीदेव बुटेश्वर दशावतार नाट्य मंडळाच्या तर्फे या बक्षिसाचा स्वीकार.
व देवा.
तसेच माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी कैलासवासी शांताराम लाड यांनी मला बहुमोल असं पारितोषिक दिलंय, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन तसेच माझ्या श्रीदेव बुटेश्वर मंडळाच्या वतीने या बक्षिसाचा स्वीकार. तसेच आमचे गुरुवर्य ज्यांच्यामुळे आम्ही या क्षेत्रात उभे आहोत असे आमचे गुरुवर्य म्हणजे शनीच्या भूमिका करणारे श्री कैलास धो धोंडू धोंडी घाडीवकर यांनी माझ्या कला गुणांचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं पारितोषिक दिलं. श्रीदेव बुटेश्वर दशावतार नाट्य मंडळातर्फे या बक्षिसाचा स्वीकार या बक्षिसाचा स्वीकार.
लास्ट आहे, लास्ट आहे. नाही ना, यांचं यांचं होऊन लास्ट.
सुनील सुनील सावंत आणि भालचंद्र लोहार या नाट्यप्रेमींनी श्रीदेव बुटेश्वर नाट्य मंडळासाठी हे लाख मोलाचं पारितोषिक दिले. श्रीदेव बुटेश्वर दशावतार नाट्य मंडळातर्फे या बक्षिसाचा स्वीकार.
सुप्रिया साळगावकर या माऊलींनी हे लाख मोलाचं पारितोषिक दिलं आहे आमच्या संपूर्ण नाट्यमंडळातर्फे, श्रीदेव बुटेश्वर नाट्यमंडळातर्फे या बक्षिसाचा स्वीकार. सोहम आणि गायत्री हळदणकर यांचे यांनी आमच्या नाट्यमंडळासाठी हे बहुमोल पारितोषिक दिले. श्रीदेव बुटेश्वर दशावतार नाट्यमंडळातर्फे या बक्षिसाचा स्वीकार.
देवा,
हे राजन, तुझ्या जीवनात निर्माण झालेलं हे दुःख आजच्या क्षणापासून दुःख दारिद्र्य दूर केलं आहे.
सुजाता यादव या बालिकेने माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं पारितोषिक दिलंय. श्रीदेव बुटेश्वर दशावतार नाट्य मंडळातर्फे या बक्षिसाचा स्वीकार.
देवा, देवकार्य आणि भक्ती कार्य अबाधी आवाज राखण्यासाठी तुझ्या इच्छेनं हे मी कलानाट्य निर्माण केलं खरं, त्याचा कलानाट्याचा शेवट देवा आज तुझ्या इच्छेनं गोड झालाय, गोड झालाय.
श्रीराम
सर्वांना मंगलमय कर देवा.
श्रीराम श्रीराम स्वये श्री राम प्रभु ऐकती,
वीडियो अच्छा लगा तो subscribe करना। मिलते हैं अगले वीडियो में।
स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती.